कसं निवडलं पीक, काय केलं भरघोस उत्पादनासाठी, प्रगत शेतकऱ्यांचे हे अनुभव जे आहेत त्यांच्या गाठी आता ते सर्वांना समजतील. त्यांच्या यशाची गाथा ऐकू जाऊन त्यांच्या शेतात.
काळी माती निळ पाणी हिरव शिवार.
माझं शिवार नव्या जोमात सुनील पाटील यांच्यासोबत.
माझं शिवार ॲट green fm नव्वद पॉईंट चार.
माझं शिवार.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सुनील नव्वद पॉईंट चार ग्रीन एफ एमच्या आपल्या आवडत्या कार्यक्रमात मी आपलं स्वागत करतोय. आज आपण ब्रह्मनाथ पट्टा म्हणून प्रसिद्ध असलेल्या खंडेराजुरी या ठिकाणी आलो आहोत व येथील प्रगतशील शेतकरी अनिल मानगावकर यांच्याशी आपण आता आज गप्पा मारणार आहोत. विषय ही वेगळा आहे. द्राक्ष बागायतदार असलेले अनिल मानगावकर सध्या पशुपालनाकडे वळलेले आहेत आणि ते एक उत्कृष्टरित्या पशुपालन करत आहेत. मुर्रा जातीची जनावरे तसेच गायी हे चांगल्या पद्धतीने ते संगोपन करत आहेत. आज आपण त्यांच्याशी त्यांच्या या व्यवसायाबद्दल मार्गदर्शन घेणार आहोत, गप्पा मारणार आहोत. नमस्कार साहेब.
नमस्कार साहेब.
सर्वप्रथम आमच्या शेतकरी बंधूंना सांगा, तुम्ही एक द्राक्ष बागायतदार होता आणि आता एक पशुपालनाकडे वळलाय आणि एक चांगले दुग्ध उत्पादक म्हणून तुमचं आज नाव भागात झालेलं आहे.
हम्म. हम्म. हां,
हा जो प्रवास आहे कशा पद्धतीने आहे आणि तुम्ही या व्यवसायाकडे कशा पद्धतीने वळाला?
माझं नाव अनिल सुकुमार मानगावकर, राहणार खंडेराजुरी, तालुका मिरज, जिल्हा sangli. पहिला माझी द्राक्ष बाग होती, सात आठ एकर बाग बाग होती.
बर
द्राक्ष बागेचं काय अवकाळी पावसामुळे सगळं म्हणजे असं नुकसान व्हायला जास्त, मग भरपूर प्रमाणात सारखं नुकसान होताना मग द्राक्ष बागेकडे माझं काय मन नाराज झालं, द्राक्ष बागेचा विषय सोडून दिला.
बर हम्म
आता द्राक्ष बागेच्या ठिकाणी ऊस लावलेला आहे.
हम्म
मग आता आणि माझ्या डोक्यात आलं, लहान असताना आम्ही आमच्या वडिलांनी मला एक चार पाच म्हशी करून दिल्या त्या मुर्रा जातीच्या, त्याच्यामुळे त्या मुर्रा जातीच्या म्हशींच्यावर माझी म्हणजे पहिल्यापासून आवड होती.
बर बर बर
आणि मुर्रा म्हैस ही कशी आहे तर हे यांचा भाकड काळ कमी आहे जास्त.
हम्म हम्म
एकदा गाब गेल्यानंतर पण सात आठ महिन्यापर्यंत त्या दूध देते त्या म्हशी.
हम्म हम्म
आणि इतर देशी म्हशींचं कसं आहे, गाब गेल्यावर महिना दोन महिने ते आटते त्या म्हशी, आणि त्यांचं दूध कमी आहे देशी म्हशींचं.
बर ओके.
पंढरपुरीचं पण तसंच, शिंगाला मोठ्या दिसतात, देखण्या दिसतात म्हशी, पण दुधाला कमीच.
हम्म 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 हम्म
ह्या कसं आहेत, ह्या दिसायला पण देखण्या आहेत, दुधाला पण भरपूर आहेत आणि चांगल्या फॅटचं दूध आहे, म्हणजे दुधाची प्रत अतिशय उत्तम आहे त्याची.
हम्म बर
सात साडेसात आठ फॅट लागतं या म्हशींचं त्याच्या.
ओके. त्यामुळे तुम्ही या व्यवसायाकडे वळाला.
हां, आणि मी हरियाणातनं दोन नोव्हेंबर दोन हजार चोवीसला म्हशी आणल्या मी, पहिला लॉट तो माझा एक चार पाच महिने दूध काढून मी त्या म्हशी विकल्या चडचणला आणलेल्या दरात.
हम्म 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 हम्म
म्हणजे असं काय गिऱ्हाईक जर बघायला आलं माझ्या गोट्यावर तर काय म्हशी पण मी विकतो त्यांना, असं पण आहे माझा व्यवसाय, असं पण काय.
हम्म ओके ओके ओके. मानगाव साहेब, आपल्याकडे शेती किती आहे आणि सध्या शेतामध्ये तुमच्या कोणकोणती पिके आहेत?
आता शेतामध्ये माझ्या ऊसच आहे, शेती शेती आठ एकर आहे.
बरं, किती शेती आहे? बरं, आठ एकर. आता जो तुम्ही गोटा जिथं उभा केलाय हा बघितलं तर पूर्ण डोंगराळ भागामध्ये उभा आहे गोटा.
हं. हां
ही तुमची वैयक्तिक जागा आहे का?
हां, ही आमची घरची जागा आहे ही.
हम्म.
आता मला वाटते तिसरी चौथी पिढी आहे आमची ही.
बर.
पूर्वी कधी आमच्या आजोबांनी पंजोबांनी घेतलेली जमीन आहे ही.
पूर्ण डोंगराळ भाग दिसतोय.
वैयक्तिक जागेत आहे.
या डोंगराळ भागाचा तुम्ही एक उत्कृष्टरित्या म्हणजे उपयोगात आणलेले आहे.
हं.
तुम्ही अतिशय उत्कृष्ट वातावरणामध्ये गोटा निर्माण केलेला आहे.
हं.
हे गोटा स्टार्ट कधी केला?
हा गोटा मी दोन हजार नऊ सालाला स्टार्ट केला होता.
बर.
पहिला पंढरपुरी म्हशी होत्या.
हम्म.
मग पंढरपुरी म्हशींचं कसं आहे, जरा भाकड काळ पण कमी आहे आणि ते कसं आहे मालकाच्या सवयीच्या म्हशी आहेत त्या.
बर.
एकदा जर माझी सवय झाली तर मी कुठं गावाला गेलो तर दुसऱ्याला कोणाला धार देणार नाही ती.
हम्म हम्म.
एक त्या म्हशींचा एक एक नंबरचा म्हणजे ते फॉल्ट आहे.
बर.
ह्या म्हशींचं कसं आहे, कोण पण येऊन धाराला बसलं तर ते दूध देणार.
हम्म. बर. मानगावकर साहेब, आपल्या कुटुंबात सदस्य किती आहेत आणि सगळ्यांचं या व्यवसायामध्ये तुम्हाला सहकार्य असतं का?
होय.
किती सदस्य संख्या आहे कुटुंबातील?
सदस्य संख्या आई आहे, मालकीन आहे, मुलं काय दोन शाळेला जाते ती आणि मी आहे.
हा हा. बर. मग कशा पद्धतीने या व्यवसायासाठी त्यांचं म्हणजे तुम्हाला मार्गदर्शन असतं किंवा या व्यवसायाला ते मदत करतात?
त्यांनी पण कधी जर येऊन असं मदत करतात.
बर. आता सध्या आपल्या गोट्यावरती किती म्हशी आणि किती गायी आहेत आणि कोणत्या जातीच्या सगळ्या आहेत?
ब आता आपल्या गोट्यावरती बारा म्हशी आहेत मुरा, सगळ्या दुधाच्या म्हशी आहेत ती.
बर. हम्म.
त्यात एक तीन गाभण आहेत त्या आणि गाई एक दोन आहे ती.
हम्म. बर.
हा
आता या बारा आणि त्या तीन म्हणजे पंधरा सोळा तुमची जनावरे आहेत, लहान मोठे असे एक वीसभर जनावरे आहेत.
चौदा लहान मोठे एक वीसभर आहेत त्यांची, वासरं पण आहेत त्यांची.
काय दुधाचं कुठं तुम्ही विक्री करताय?
दूध आम्ही एरंडोला नेऊन घालतोय.
बर.
दादा पाटील यांचं चिलिंग प्लांट आहे, तिथं डायरेक्ट आम्ही घालतोय.
हा, तिथं डायरेक्ट नेऊन घालताय. सध्या किती दूध आता तुमचं सध्या जात आहे?
आता सध्याला एक ऐंशी ते नव्वद लिटर दूध आहे माझं.
ऐंशी ते नव्वद लिटर तुमचं दूध आहे.
हां,
बरं, आता मानगावकर साहेब सांगा की तुमच्या गोट्यावरती सकाळी कामाचं नियोजन कशा पद्धतीने असते, सुरुवात होते?
सकाळी बरोबर साडेचारला कामाला सुरुवात होते.
बर.
मग कामपर्यंत सहा साडेसहापर्यंत काम सगळं संपतंय.
मग
एक दोन ते अडीच तास लागते.
दोन ते अडीच तास.
हां,
बरं, मग आता तर गोट्यावरती
मग गोटा धुयाचं, जनावरं धुयाची, त्यांचं लागवड, चारा पाणी, धारा बिरा सगळं एक दोन अडीच तास लागते हे सगळं आवरायला.
हम्म. बर. सध्या आता गोट्यावरती काय चाऱ्याचे नियोजन आहे तुमचं?
ह्या गोट्यावर चाऱ्याचं नियोजन आता मुरघास आहे, परत ऊसाच्या कांड्या आहेत ते आपल्या ऊस आहे.
हा. बर. उन्हाळ्यामध्ये चाऱ्याची कमतरता असते, त्यासाठी तुम्ही स्वतःचा चारा काय आपल्या शेतामध्ये उत्पादन केलंय का?
होय, स्वतःचा चारा मक्का असतोय, मक्का असते, कडवळ असते, त्याचं मुरघास बनवतोय ना.
हम्म. हम्म.
ते जनावरांनी शक्यतो करून जरा घरचाच चारा द्यायचा म्हणजे हे करतोय मी.
बरोबर. मानगावकर साहेब, मुर्रा जात ही तशी बघितली की दुधाला जास्त असते. आपल्या भागात मुर्रा म्हशीचं प्रमाण थोडंसं कमी आहे. काय कशा पद्धतीने वाढते जनावर ती?
ते आपल्या लोकांचा, ह्या भागातल्या लोकांचा गैरसमज आहे.
हा.
त्या म्हशी म्हणजे गाभणला जरा तक्रार करतात असं त्यांचा गैरसमज आहे.
हा. बर.
पण ह्या जनावरांचा माज असतो तो मुक्का माज असतो.
बर.
ही जनावर बरोबर एकवीस दिवसांना माजले येतात, पण ते मुक्का माज असतो त्यांचा. ते मुक्का माज त्यांना माहीत पाहिजे.
बर.
आणि माजला आल्यानंतर बाबा आज जर म्हैस माजली आली तर कमीत कमी एक बारा ते पंधरा तासाचं अंतर लागतंय.
हा. हम्म.
दुसऱ्या दिवशी भरवायचं बारा ते पंधरा तास झाल्यानंतर माजला आल्यानंतर.
बर बर.
आम्ही कसं करतोय, तीन दिवस माझा असतोय त्यांचा, दुसऱ्या दिवशी संध्याकाळी किंवा दुपारीच्या आसपास असं भरवतोय.
हम्म. हम्म. बर.
आता सध्याला तिकडनं मुरा जातीचा रेडा आणलाय, त्याच्यामुळे काय भरवायचं का म्हणजे कसं डॉक्टरकडनं भरवायला जरा म्हशी जरा दमवतात.
हम्म. हम्म.
मग आता रेडा आणलाय, शक्यतो करून नैसर्गिक ह्या क्रिया झालेल्या सगळ्यात चांगलं आहे.
हम्म. बरोबर.
हां,
आता सध्या त्यातली एक म्हस किती दूध, किती ते किती एक सरासरी दूध देते?
एक म्हैस बघा माझ्यापेक्षा आता बारा लिटरपासून ते चांगलं वीस लिटरपर्यंतच्या म्हशी आहेत.
सरासरी दूध देते.
हां, फॅट सात साडेसात फॅट आहे.
आणि फॅटचं कसं आहे?
कंटिन्यू रोज गोळ आहे त्यांना, रोज तीन किलो गोळ आहे.
हम्म. बर.
एका म्हशीला दोनशे ते अडीचशे ग्राम गोळ आहे, मिनरल मिक्सचर आहे दोन टाइम.
हम्म. गुळाचा काय फायदा होतो साहेब?
गुळामुळं जनावरांचं म्हणजे कॅल्शियम जे कमी होत असते अंगातलं ते कॅल्शियम कमी होऊ देत नाही आणि फॅट पण चांगलं लागते.
हम्म. फॅट पण चांगले लागते. बरोबर. अं, मुरा जातीची जनावरं तुम्ही आणलेले आहेत. आपल्या गोट्यामध्ये आपल्याकडच्या ज्या काही अं, जाती आहेत, म्हणजे देशी असू द्या किंवा पंढरपुरी असू द्या, असे काय एखाद्या दुसरी म्हैस आहे का?
पूर्वी माझ्या होत्या सगळ्या पंढरपुरी म्हशी होत्या, पंढरपुरी होत्या, देशी होत्या, सगळ्या म्हशी म्हशी
बर, काय फरक वाटला तुम्हाला या मुरा जातीमध्ये आणि पंढरपुरीमध्ये?
पंढरपुरी सुद्धा म्हशी दिसायला देखण्या, पण त्यांचं कसं आहे साहेब, पंढरपुरी म्हशी ह्या एकाची जर सवय लागली दुसऱ्या कुणालाही बसू देत नाही घरातल्या सदस्याची.
हा. हम्म. बर, आणि मुर्रा जनावर?
मुर्रा जनावर तुम्ही कधी पण कोण पण नवीन माणूस येऊन धारेला बसला तर मागे फिरून बघत नाही, रवत करत निवांत उभा राहते ते जनावर.
हम्म. हम्म.
ते जनावर म्हणजे शांत जनावर आहे.
हम्म.
पंढरपुरी कसे आहे, ते मालकाच्या ओळखीचं असते, ते मालकाचा वास घेतला की मालकालाच धार देते, ते दुसऱ्या कोणाला धार देत नाही पंढरपुरी.
हम्म. हम्म. मग आता मला सांगा मानगावकर साहेब, अं, चाऱ्यामध्ये दिवसभरामध्ये काय काय चारा देताय तुम्ही?
हा, चारा काय नाही, दोन टाइमच असतोय चारा.
बर.
संध्याकाळी भिजवलेली लागवड असते ती सकाळी आम्ही टाकतोय. सरकी पेंट, गहू भुसा, गोळी पेंट असत्या, हरभऱ्याची चुन्नी असत्या.
हम्म. हम्म. आता गोट्यामध्ये जनावरांची संख्या जास्त आहे, म्हशीची संख्या पण जास्त आहे, गायांची पण जास्त आहे, लहान मोठी जनावर मोठी आहेत.
हा.
अं, यामध्ये आता अं, दूध काढण्यासाठी कशाचा वापर करताय? कारण एवढ्यांचं दूध काढण्यासाठी शक्य आहे का मनुष्यबळाने?
दूध आम्ही हातानंच काढतोय शक्यतो करून, कारण त्या म्हशी काय ते काय म्हशी मशीनला हे करू शकतात, मशीन लावू देतात, पण सर्रास म्हशी काय मशीन लावू देत नाहीत.
बर, मशीनचा वापर करत नाही का? हा. बर.
त्याच्यामुळे आम्ही शक्यतो करून हातानंच धार काढतोय.
हम्म हम्म हम्म. म्हणजे हातानंच. मग किती वेळ लागतो धार काढण्यासाठी?
धार काढण्यासाठी बघा एका म्हशीचे एक पाच मिनिटं लागते धार काढायला, चार ते पाच मिनिटं.
हम्म हम्म हम्म. आता अं, मानगावकर साहेब, आपण जर बघितलं तर चा- चौबाजूने इकडे डोंगराळ परिसर आहे.
हां,
कधी हिंडण्यासाठी जनावर सोडता येतात का?
नाही हिंडण्यासाठी एवढं काय हिंडायला असं हे नाही इथं, हिंडण्यासाठी काय सोडून चालत नाही.
बर, म्हणजे पाय मोकळं करण्यासाठी असं सोडताय का?
पाय काढण्या हा पाय मोकळं करण्यासाठी आम्ही दुपारी सोडतोय रोज तलावाला, तलावात.
बर बर बर.
तर ब्रह्मनाथ तलाव आहे आमच्या इथं शेजारीच आहे, अर्धा किलोमीटर पण नाही.
हम्म.
त्याच्यामुळे आम्हाला ती एक नैसर्गिक देणगी आहे.
हम्म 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 हम्म.
त्याच्यामुळे आम्ही रोज एक तास दोन तास तिथं सोडतोय आम्ही तलावात. पाय मोकळं होत्यात जनावरांचं, आणि पाय मोकळं झाले की ते गाभणला पण तक्रार करत नाहीत.
बरोबर. हम्म. बरोबर बरोबर.
हां,
अं, आजारी पडण्याचं प्रमाण मुरा जातीचं कसं व्हावं, कशा पद्धतीने, किती टक्के आहे?
म्हशी आजारी पडत नाहीत. तुम्ही कंटिन्यू मिनरल मिक्सचर जर वापरला, म्हशींना सगळं म्हणजे घटक कॅल्शियम असू दे, प्रोटीन असू दे, जे काय घटक आहेत ते म्हशींना ते सगळं मिळते ते मिनरल मिक्सचरमध्ये.
हम्म. हम्म हम्म. बर.
मग ते कंटिन्यू वापरलं की जनावर आजारी पडत नाही, काय नाही.
हम्म. आता
काळं म्हणजे हे काळं सोनं आहे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे.
काळं सोनं आहे, बरोबर.
हां, भरपूर दूध देणारे ह्या म्हशी आहेत.
हम्म हम्म हम्म. हम्म.
कारण जाफराबादीचं सुद्धा आम्ही बघितलं, जाफराबादीची पण चौकशी केली, पण जाफराबादी सुद्धा एकदा वेली की दोन वर्षापर्यंत दूध देतात, पण ते गाभणची त्याची पण तक्रार आहे.
हम्म. बर बर.
हम्म.
म- म्हशी आहेत ते सकाळी धार किती देते आणि संध्याकाळी किती देते?
कधी पण कुठलीही म्हैस असली सकाळी जरा जास्तच देते दूध.
हम्म. बर.
सकाळी बाबा एक म्हशीने एक एक सर्वसाधारणपणे एक आठ नऊ लिटर दूध दिलं तर संध्याकाळी त्याच्यापेक्षा एक दीड दोन लिटर कमी असते दूध.
हम्म. कमी देते, बरोबर.
हा, सहा सात लिटरच्या आसपास ती म्हैस दूध देत असते.
हम्म हम्म हम्म. आणि आता धारेचं टायमिंग काय आहे तुमच्या आता गोट्यावरती?
धारेचं बघा, सकाळी आम्ही बरोबर पाचला चालू केलो धार, ती सहा सहा वाजेपर्यंत आमच्या सगळ्या धारी म्हणजे संपते सगळ्या धारा.
हम्म.
आता संध्याकाळी पण आणि पाचला चालू केलं की सहा साडेसहापर्यंत संपते सगळं आवड.
हम्म हम्म हम्म. हम्म. ओके. मानगावकर साहेब, बऱ्याच शेतकऱ्यांचा अनुभव आम्हाला असा आहे की ज्या वेळेला म्हणजे म्हैस गाभण असते त्यावेळेला ती विक्री केली जाते आणि परत दुधाची घेतली जाते. आपल्या गोट्यावर नियोजन कशा पद्धतीने असतं?
आमच्या गोट्यावर असं असते, म्हैस वेळेला झाल्यावर आम्ही विकतोय, वेल झालेली.
बर बर.
एखादं गिरायक आलं तर त्यांना गाभण पाहिजे असेल तर गाभण सुद्धा आम्ही देतो.
हा. गाभण पाहिजे असेल तर गाभण सुद्धा तुम्ही देताय.
हो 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 चार पाच महिन्याची गाभण तपासून डॉक्टरकडनं त्यांना देतोय.
हम्म.
म्हणजे असं कुठल्याही गिरायकाची काही फसवणूक नाही, इथं शंभर टक्के गॅरंटी, खात्रीशीर इथं म्हशी आम्ही देतोय गिरायकांना.
हम्म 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 हम्म. देताय.
हा,
आता तुम्ही ज्या मुरा म्हशी जनावर म्हशी आहेत ही कुठून खरेदी करताय?
ह्या मुरा म्हशी आम्ही बघा हरियाणामध्ये जिंदमध्ये ते एक फुलकुमार पांचाल म्हणून ते शेडजे आहेत, त्यांच्याकडून आम्ही त्यांच्यामार्फत म्हशी घेतोय.
हम्म. हम्म.
म्हशीची निवड करताना अतिशय उत्तम दर्जाच्या म्हशी आम्ही घेतोय. सगळ्या दुसऱ्या त्याच्या म्हशी असतात, चार दात सहा दात किंवा सगळ्या दुसऱ्या त्याच्या असतात.
बर.
त्याच्यामुळं नवीन म्हशी घेतल्या की त्याला गिराईक येत असते.
हम्म.
जुन्या म्हशी घेतल्या तर त्याला चार पाच सहा येत झाले ते म्हशी घेऊन त्यांना गिराईक पण येत नाही आणि त्याचं दूध पण एवढं नसतं.
हम्म हम्म हम्म.
नवीन म्हशीला जेवढं तुम्ही खायला घालचेला तेवढं दूध जास्त देते.
हम्म. वेताचा कालावधी किती असतो? किती वेत होऊ शकतात जनावरांची?
तसंच जर चांगली म्हैस आपण जर सांभाळली, जनावर जर चांगली सांभाळली आपण, अठरा ते वीस येतं ते देऊ शकते.
हम्म. हम्म. हम्म हम्म.
कारण ह्या वर्षाला येतात म्हशी. आम्ही कसं करतोय, म्हशी आणल्या की एक दोन महिन्यात भरवायला चालू करतो.
हम्म. हम्म.
म्हशी भरवली की ते परत आणि दहा महिन्यांनी यायला चालू होते ते, असं होतं.
हम्म.
त्याच्यामुळं बारा तेरा चौदा महिन्याच्या आसपास म्हशी आणि दुसऱ्यांदा यायला होते.
हम्म हम्म हम्म. जनावरांना साहेब आता या पाच सहा वर्षामध्ये बघितलं तर वेगवेगळ्या प्रकारच्या साथीचे रोग होत आहेत, त्यासाठी लसीकरणाचं नियोजन कशा पद्धतीने करताय गोट्यावरती?
हम्म. आहे की ते सरकारी डॉक्टर आहेत, त्यांनी येऊन इथं गोट्यावर आपल्याला लसीकरण करून जातात.
हा.
घटसर्पक असू दे, काय पण असू दे, लाळीवरचे असू दे.
बरं, कोणकोणते आजार मुरा जनावरांना होऊ शकतात म्हशींना?
म्हैसांना आजार काय नाही. ही
हम्म. नाही म्हणजे साथीचे रोग आता मग तसं बघायला गेलं की हा.
हेच आपण हे घटसर्प कुठं लाळ बीळ हे मग हा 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 हे एवढंच, दुसरं काय नाही.
हम्म. लाल खुरपत म्हणा या अशा. हा.
पण शक्यतो करून होत नाही, कारण आमचे त्याचे लक्ष असतं आमचं चांगलं त्याच्यावर, त्यांच्यावर.
बर.
डॉक्टर पण येतात व्हिजिटला, दोन दोन तीन दिवसात व्हिजिटला गोट्यावर येऊन जाऊन, म्हणजे कुठलीही एखादी म्हैस आजारी पडली काय केली तर इंजेक्शन करून जातात, त्याचा काय विषय नाही.
हा. हम्म. बरोबर. अं, मानगावकर साहेब, आता तुम्ही म्हणालात की आजारी पडण्याचं प्रमाण कमी आहे, पण शासन आपल्याला सांगते की जनावरांचा विमा उतरवा.
कमी आहे.
तुम्ही या जनावरांचा विमा उतरवला आहे का?
मी ह्या जनावरांचा विमा उतरवला की तिकडनं म्हशी आणताना की नाही, आणल्या आणल्या लगेच डॉक्टरला बोलवून विमा उतरून घेतोय.
बर. हम्म.
विमा उतरून घेतलेलं कधी पण सेफ्टी आपणाला.
हम्म.
बरोबर.
म्हणजे निदान आपलं भांडवल तर जात नाही, काहीतरी एखाद्या म्हशीला झालं केलं तर काय भविष्यात काय अडचण येत नाही.
हम्म. हम्म. असा अनुभव कधी आलाय का आपणास?
आत्ता तर कधी आलं नाही, पर येऊ नये येऊ नये म्हणून आपण ही काळजी घेतली पाहिजे, ही काळजी घेतली पाहिजे.
हम्म. हा, येऊ नये म्हणून आपण प्रिकॉशन घेतली पाहिजे. बरोबर बरोबर. आता तुमची आठ एकर साहेब शेती आहे, त्यामध्ये तुम्ही ऊस करताय बस, आणि त्यानंतर आता हे पशुपालन व्यवसाय आहे.
हा हम्म हम्म
शेतीकडे वेळ कशा पद्धतीने देताय?
शेतीकडे साहेब मी ऊस लावले, त्याच्यामुळे मी असं निम्मे वाटणी देऊन टाकतो शेती ऊस लावायला.
हम्म हम्म. बर.
आणि हे माळ एक आहे माझं, एक दोन अडीच एकर आहे माझं वैयक्तिक एकट्याचं.
हम्म हम्म हम्म.
त्याच्यामुळे ह्या माळावर माझे भविष्यात काय आहे, शंभर दोनशे जनावर करायची, हाच व्यवसाय करायचा, दुसरा काय म्हणजे जास्त हां.
हम्म. दुसरा काय नाही, फक्त आपण पशुपालनामध्येच हे करायचं.
शेतीत ऊस करणे आणि जनावर पाळणे यांच्या चाऱ्यापुरते एक दोन एकरांनी ठेवले स्पेशल, मग कडवाळ मका असं करतोय काय असं.
हम्म. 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 बरोबर बरोबर. गायांचं प्रमाण तुमच्या गोट्यावरती कमी दिसते आणि म्हैशीचं प्रमाण जास्त दिसते.
हा, गैरांचं साहेब कसं आहे माहिती आहे काय, गैरांचा आजार पण लय आहे.
हम्म. बर.
आणि मला पहिल्यापासून की नाही ही जात नाजूक लय, त्याला हा जर्सी गैरांची जात आहे की नाही ही नाजूक, त्याच्यामुळे मी मुर्रा म्हशींच्याकडं जास्त वळलोय.
हम्म. बर, कुठली गायांची? हा हा. जास्त तुम्ही वळलेला आहात.
हा
बरोबर. ह्यामध्ये आता बघितलं मुर्रा जनावरांमध्ये ज्या वेळेला म्हैस वियायला त्यानंतर तुमचे आता हे जनावर खात्रीशीर आहेत म्हणून इथं ज्या वेळेला रेडी किंवा रेडा होतो लगेच काय विक्री केली जाते का गोट्यावरती?
हा हा आपल्या महाराष्ट्रात कसं आहे साहेब तुम्हाला सांगू, आपल्या महाराष्ट्रात रेडी झाली तर आनंद व्यक्त करतात, आणि मात्र हरियाणात कसं आहे माहिती आहे काय, तिथं रेडा झाला तर एक नंबर म्हणतात ते, कारण त्यांचं चार पाच लाखाला तो रेडा विकतोय मोठा झाला की परत.
हं. हा, आनंद व्यक्त करतात. मात्र रेडा झाला की हम्म. हा हा. बरं, काय कारण असेल तिथलं? बर.
चांगलं ब्रीडवर त्यांनी काम केलेलं आहे हरियाणात.
हा.
हरियाणात तुम्ही गेला तर प्रत्येक गावात तलाव आहे आणि हरियाणातली गडी माणसापेक्षा बायका माणसं भरपूर राबतात तिथं, स्वतः त्यांचं लक्ष असतंय रोज रोज सकाळ संध्याकाळी.
हम्म. बर बर. तिकडचं क्लायमेट.
आपल्या आपल्याकडे कसं आहे, इकडे पश्चिम महाराष्ट्रात कसं आहे आता पाऊस आहे, तिकडे बघा राजस्थान, हरियाणा, दिल्ली ह्या राज्यातनी तिकडे आता गरमीच आहे, गरमी आहे.
हम्म. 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 मानगावकर साहेब, तुमचं जनावर खरेदीसाठी जाणं येणं तिकडचं असतं, तिकडचं भौगोलिक वातावरण कशा पद्धतीनं आहे मग, आणि तिकडचं वातावरण जास्त सूट होतं का आपल्या इथलं वातावरण मुरा जनावराला जास्त सूट होतं?
होय, तुम्हाला एक साहेब खरं सांगू, तो जो प्रदेश आहे हरियाणा पंजाब अतिशय एवढा सुंदर आहे, शेती करायला असू दे किंवा जनावर पाळायला असू दे, कारण ती जमीन आहे पांढऱ्या मातीची, त्या जमिनीत एक लहानसा खडा सुद्धा तुम्हाला मिळणार नाही.
हा हा. हम्म. हम्म. हम्म हम्म हम्म. बर.
मग आम्ही चांगलं निरीक्षण करून मी एक चार पाच वेळा जाऊन आलोय हरियाणाला.
बर.
तिथं गहू तांदूळ, गहू तर अगदी तीन पाण्यातच येते, आणि जे गव्हाचं काड असतं की नाही तिथं सर्रास जनावरांनी ते घालतात, आणि त्यात आपल्या शाळवाच्या कडब्यापेक्षा त्यात पॉवर जास्त.
हम्म. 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 बर बर.
हा, आणि मुळातच त्या जमिनीमध्ये पोटॅश आणि कॅल्शियम आहे, त्याच्यामुळे की नाही ते जनावरांना मानतंय.
बर. हम्म. ओके. मानगावकर साहेब, आपल्या इथं मुरा जनावर आणल्यावर दुधाचं प्रमाण तेवढंच आहे का?
आणि
आणि त्या भागात जर जनावर ते असेल म्हैस तर दूध तेवढंच देते का, का कमी जास्त होऊ शकते?
हरियाणामध्ये सांगतो की ऐकून घ्या, त्यांचा मुख्य व्यवसायच जनावर, म्हणजे हे जनावरांचं पालन पोषण करते त्यांनी.
अगदी बरोबर. हा,
जनावर पाळतात चांगल्या प्रतीची.
हम्म
आपण कसं रेडकासनी रेड्या रेड झाले, रेडी झाल्या, दूध एवढं कमी सोडतोय, त्यांनी भरपूर पोट भरून त्यांना दूध पाजतात.
हम्म बर.
हा, चांगलं दीड दीड दोन वर्षात ते रेडी जरी असली तर ती लगेच गाब जाते.
हम्म हम्म हम्म
गाभांची कधी त्यांची तक्रार नाही, त्यांच्यापाशी रेडा पण असतोच.
हम्म हम्म
आणि त्यांचं खानपान अगदी सगळं देशी आहे,
हम्म हम्म हम्म
कारण तिथं अजून बायका आपल्या शेणाचं शेणकूट करतात, चुलीवर स्वयंपाक करतात.
हम्म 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 बरोबर.
सगळ्यात महत्वाचं गॅसचा वापर तिथं कमी आहे.
कमी आहे.
त्यांनी त्यांचे रोटी, आपण चपाती म्हणतोय त्यांनी रोटी म्हणतात, त्या रोटीला त्यांनी भरपूर तूप लावतात.
हम्म
खाणं खानपान त्यांचं एक नंबर आहे.
बरोबर. हा, म्हणजे आपल्याकडं
ताक दही दूध त्यांनी घाण काय खात नाहीत, सगळं स्वच्छ शुद्ध शाकाहारीच ते.
आपल्याकडचं तसं प्रमाण कमी झालेलं आहे, म्हणजे शेणकूट असू दे किंवा चुलीवरचं जेवणाचं प्रमाण कमी झालेलं आहे.
हा
तिकडची शरीरयष्टी सुद्धा मनुष्याची सुद्धा चांगल्या पद्धतीने आहे.
होय, तसं क्लायमेट पण आहे ना तिथं.
हम्म
जवळजवळ एक बारा महिन्यातले दहा महिने ना तिथं थंडीच असते, थंडी असते, त्याच्यामुळं तसं वातावरण पण त्यांना तसं आहे.
हम्म बर.
ते काय खाईल ते त्यांना पचतंय पण, आणि ते लोक तिकडे लोक मेहनतीच आहेत.
हम्म त्यामुळे ते जनावराला सुद्धा हा मेहनतीचा.
प्रत्येकाच्या दारात साहेब बघितलं तर की नाही तिथं पंधरा वीस पंधरा वीस जनावर आहे तीच.
हम्म बर.
आणि जास्त कसं आहे तिथं म्हशी म्हशींची वासरं जास्त, वासरांचं संगोपन चांगल्या पद्धतीनं करतात.
हम्म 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 बरोबर.
त्याच्यामुळं त्यांना आता हरियाणातनं जवळजवळ की नाही रोज लई काय सांगत नाही, एक हजारभर जनावर तर रोज तर येत असतील बघा इकडे महाराष्ट्रात येत्यात, कर्नाटक, पूर्ण भारत देश तिथं गेलाय.
हम्म महाराष्ट्रामध्ये. हम्म हम्म हम्म
त्याच्यामुळे तिथल्या म्हशींच्या किमती पण वाढल्यात.
हम्म
पण ह्या म्हशी म्हणजे काळं सोनं, दगडासारखी घट्ट जाती, आजारी पडत नाहीत, काय नाहीत.
काळं सोनं, हम्म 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 दुधामध्ये काय फरक असतो का पंढरपुरी म्हशीच्या दूध खाण्यासाठी आणि मुर्रा म्हशीचं दूध खाण्यासाठी काय फरक जाणवतो का?
आपण जे घालतोय तेच दूध येत असते, काय विषय.
बर.
आपण जे चारा असू दे, लागवड असू दे, कुठल्याही म्हशीला जर आपण जे चारा घालतोय, लागवड घालतोय, सगळ्या दूध एकसारखं, दुधाचं काय विषय नाही, दुधामध्ये काय फरक नसते.
हा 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 दूध एकसारखं, दुधामध्ये काय टेस्ट मध्ये काय फरक नसतोय.
फक्त आपण ते लागवडमध्ये आपण कंटिन्यू मिनरल मिक्सचर असू दे किंवा कॅल्शियम असू दे लिक्विडमधलं, ते जर आपण कंटिन्यू वापरलं तर दुधाची क्वालिटी पण चांगली राहते.
हम्म हम्म हम्म
गुळ सुद्धा कंटिन्यू पाहिजे जनावरांना.
हम्म हम्म हम्म
आम्ही काय करतोय, तिकडनं मोहरीचं तेल आणतोय, मोहरीचं तेलाचा पण वापर होतोय.
बर. मोहरी तेलाचा वापर कशासाठी होतोय?
त्यांचं म्हणजे अंगातनं जे दूध निघत असते ते प्रोटीन कमी होत असते जे अंगातलं, ती झीज जे जे जनावरांची म्हणजे झीज होत असते जास्त प्रमाणात, ती झीज कमी होते.
हम्म बर. हा बर.
मग मोहरीचं तेल बघा, आम्ही दोन दिवसात एक शंभर मिली, एक शंभर ते दीडशे मिली एका म्हशीला देतोय आम्ही, म्हणजे भरड्यातनं असं.
भरड्यात ना मोहरीचं तेल देणं पाहिजे.
हा, मोहरीचं तेल पण देतोय.
आणि काय काय देताय वेगळं?
काय ना, गुळ असते, मिनरल मिक्सचर आहे, मिनरल मिक्सचर नसेल तर कॅल्शियम असते.
हम्म हम्म नाही मात्र ते द्यावंच लागतंय.
कंटिन्यू ठेवलं तर ते जनावरांची तब्येत पण चांगली राहते, कधी गाभणला तक्रार करत नाहीत, काय नाहीत, अशा पद्धतीने आहे.
हम्म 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 साहेब शेवटचा प्रश्न, दुधापासून बाय प्रॉडक्ट काय तुम्ही बनवताय का, का सगळं दूध तुम्ही डायरेक्ट विक्रीच करताय? म्हणजे तूप असू दे, दही असू दे, ताक असू दे, असं काय विचार पुढे भविष्यात केलाय का?
हा, आता माझ्या ते डोक्यात आलेच, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दुधाचा उपपदार्थ जर आपण भविष्यात, ते काय आता लगे काय होणार नाही शक्य नाही, एक चार पाच वर्ष जाणार आहे त्याला.
हम्म. हम्म.
जनावर पण माझी वाढणार त्यावेळेला.
हा.
एक पन्नास शंभर ज्या वेळेला जनावर होतात माझं स्वतःच म्हणजे उपपदार्थ तयार करणार, बासुंदी असू दे, श्रीखंड असू दे, आम्रखंड असू दे, हे असं काहीतरी केलं तर आपल्याला दोन पैसे राहणार.
बरोबर. हम्म. ओके. अं, मानगावकर साहेब, आता जे काही नव्यानं नवीन शेतकरी असू देत, जे काय या दुग्ध व्यवसायात पशुपालनात येणार आहेत, तुमचा अनुभव म्हणून तुम्ही त्यांना काय सांगाल, कशा पद्धतीने ते आले आणि तरी सक्सेस होऊ शकतात?
हम्म. हम्म. आता हे बघा, शेतकरी माणूस हा सगळ्यात प्रामाणिक माणूस, सगळ्यात शेवटचा तळातला माणूस म्हणजे तो.
बरोबर. श- हा.
कुठलंही माळवं करू दे, आपले कुठली फळबाग पिकू दे, म्हणजे शेतकरी तो तळात मरतोय, म्हणजे त्याला योग्य हमीभाव शेतीला आपल्या मिळत नाही.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळं शेतीला एक जोड व्यवसाय म्हणून हे आपण जनावरांचं निवडलं तर सगळ्यात उत्तम आहे.
हम्म. तुम्ही समाधानी आहात का या व्यवसायात?
आम्ही मी समाधानी आहे, एक नंबर, काय विषय नाही.
ओके. तर अं, शेतकरी बंधूंनो, हे होते खंडेराजुरी येथील प्रगतशील शेतकरी अनिल मानगावकर, ज्यांच्याशी आपण गप्पा मारल्या. त्यांचा अं, व्यवसाय हा पशुपालनावर ते सध्या ज- काम चांगल्या पद्धतीने करत आहेत. त्यांची शेती सुद्धा आहे, प्लस जनावर विक्रीचा सुद्धा ते व्यवसाय करतात आणि त्यांच्या बोलण्यातनं आपणास जाणवलं की ते या व्यवसायामध्ये समाधानी आहेत. तुमचा मोबाईल क्रमांक सांगा.
नव्वद एकवीस अठ्ठ्याऐंशी तीस एकोणनव्वद.
शेतकरी बंधूंनो, आपणास काय मार्गदर्शन हवं असेल तर आपण या नंबरवरती कॉल करू शकता. शेतकरी बंधूंनो, आता वेळ झालेले इथंच थांबण्याची. उद्या भेटूया आपल्या आवडत्या कार्यक्रमात. तोपर्यंत धन्यवाद.